अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा नऊ ऑगस्ट शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस, या श्रावण मासातील सर्वात मोठा दिवस, कारण नऊ ऑगस्ट रोजी आलेली आहे या श्रावणातील पहिली शुभतिथी, जिला आपण म्हणतो नागपंचमी. नेहमीच अगदी प्रत्येक वर्षी श्रावणातील पहिला सण नागपंचमी हा साजरा केला जातो आणि नागपंचमीपासून पुढच्या शुभ सणांचा जो आपण म्हणतो की प्रारंभ काळ हा सुरू होत असतो. बघा ना नागपंचमीचा जो दिवस आहे तो नागांची पूजा करण्यासाठी, नागदैवतांना प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, महादेवांची अखंड कृपा आपल्या आयुष्यात प्राप्त करण्यासाठी आणि पार्वती मातेला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस, ही तिथी अत्यंत प्रभावी आणि विशेष मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच नागपंचमीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर बघा नागपंचमीच्या दिवशी धनधान्याच्या पूजनाला, नागदैवतांच्या सेवेला, महादेवांच्या सेवेला, माता पार्वतीच्या पूजेला आणि त्याचबरोबर <clears throat> या दिवशी गोमातेच्या सेवेला विशेष महत्त्व दिले जाते. तुम्ही जर नागपंचमीच्या दिवशी अगदी जास्त काही करणार नसाल की ताई आम्ही बाहेर जाणार आहोत, की आमची इच्छा खूप असते पण आम्हाला ते जमतच नाही, तर फक्त ही एक सेवा तुम्हाला आता मी सांगणार आहे, ही सेवा करा. आणि जे लोक खूप काही काही करणार आहेत तर त्यांनी देखील सगळ्यात पहिले ही सेवा करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी सकाळीच फक्त या एका झाडाचं फूल तुम्हाला आपल्या घरात आणायचं आहे. या झाडाचं फूल जर तुम्ही नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरात आणलं तर त्या फुलासोबत तुमच्या घरामध्ये समृद्धी येईल, तुमच्या घरात आनंद येईल, तुमच्या घरात अखंड माता पार्वतीची, माता लक्ष्मीची कृपा राहील. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैशांचा ओघ जो आहे तो वाढता राहील आणि आलेला पैसा जो आहे तो टिकूनही राहील. बघा या दिवशी भावाच्या उपवासाला विशेष महत्त्व दिलं जातं. त्याच पद्धतीने या सणाच्या दिवशी शेतीची जी कामं आहेत ही शेतीची कामं थांबवली जातात. असं म्हटलं जातं की काही चिरू नये, काही कापू नये, काही तोडू नये. शेतातील जी अवजार आहेत त्यांची पूजा केली जाते. सुरा, मोरली किंवा ज्याला आपण म्हणतो सुरी, तर या धार म्हणजे शस्त्र, हे जे शस्त्र असतात ज्याला धार असते अशा धारदार शस्त्रांना हात लावलं जात नाही. बघा या दिवशी असंख्य गोष्टी वर्ज्य असतात आणि अशा असंख्य गोष्टी ज्या आहेत ना ते शुभही असतात. आता त्यातील शुभ गोष्ट तुम्हाला सांगते ती म्हणजे या झाडाचं फूल. तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी सकाळीच, तुम्ही अगदी आदल्या दिवशी आणलं तरीही चालेल, तुम्हाला ज्या झाडाचं फूल लागणार आहे ते म्हणजे धतुरा, ज्याला धोत्रा असंही म्हणतो, धतुरा असंही म्हणतो, ज्याला आपण शक्तिशाली धतुरा असंही म्हणतो. धतुराचे असंख्य प्र प्रकार आहेत. बघा, धोत्रा हा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. तसंच नागपंचमीच्या दिवशी धोत्र्याच्या झाडाचं महत्त्व हे विशेष आहे. म्हणून याच धोत्र्याच्या झाडाचं एक फूल तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे. आता धोत्र्याचं झाड आहे पण काही फूल नाही. या टायमात खरं तर फुलं असतात, बाजारातही तुम्हाला विकत सहज मिळतील. आता समजा खूप प्रयत्न करूनही धोत्र्याचं फूल नाहीच मिळालं तर तुम्ही धोत्र्याचं पान जरी आपल्या घरी आणलं तरीही चालेल, आदल्या दिवशी आणलं तरीही चालेल किंवा नागपंचमीच्या दिवशी आणलं तरीही चालेल, पण सकाळी बाराच्या आत ही सेवा आपल्याला करायची आहे. सगळ्यात पहिले धोत्र्याचं आणलेलं फूल किंवा पान जे काही असेल हे तुम्हाला एका सफेद रंगाच्या कापडात ठेवून ते देवघराच्या समोर ठेवायचं आहे. थोडंसं तुम्हाला दूध घ्यायचं आहे आणि ते दूध त्या फुलावरती असं एका कापसाने किंवा दुसरं एखादं फूल घ्या आणि त्याने असं तुम्हाला ते धोत्र्याच्या पानावर किंवा फुलावरती ते पाणी शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं हळद घ्यायची आहे, कुंकू घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, अष्टगंध घ्यायचा आहे आणि त्यात थोड्याशा अक्षदा म्हणजे तांदूळ घालायचे आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे आणि सगळं मिक्स करून त्या धोत्र्याच्या पानाला किंवा फुलाला तुम्हाला त्याचे मोजून पाच पाच तुम्हाला त्याचे बोटं लावायचे आहेत. जर पान असेल तर पानाला हळदी कुंकू म्हणजे जे मिक्स केलेलं आहे त्याची पाच बोटं अशी लावा. समजा फूल असेल तर त्या फुलाला पाकळ्या असतील तिथे, देठाला जिथे शक्य असेल तिथे तुम्हाला पाच याचे टिपके द्यायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित करून त्याचा धूर तुम्हाला त्याला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे, त्यानंतर तुम्हाला दिवा ओवाळायचा आहे. हे सगळं करून तुम्हाला एका वाटीत थोडेसे शेंगदाणे आणि थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि एक नैवेद्य स्वरूप तुम्हाला त्या धोत्र्याच्या फुलाच्या समोर भगवान श्री विश भगवान श्री शंकरांच्या समोर म्हणजे देवघरात जिथे महादेवांची पिंडी असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला हे नैवेद्य स्वरूप साखर आणि साखर आणि शेंगदाणे यांचा नैवेद्य तुम्हाला ठेवायचा आहे. ठीक आहे. इतकं आपलं करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, ते जे कापड आहे ज्यामध्ये आपण ते धोत्र्याचं फूल ठेवलेलं आहे तर ते त्या कापडामध्ये बांधायचं. त्या कापडामध्ये बांधायचं, एक छोटी सैलसर अशी त्याला गाठ मारायची आणि त्यानंतर त्याच्यावरती आपला असा उजवा उजवा हात अलगद ठेवायचा. नुसता वरती, ज्याला आपण छाया धरणं म्हणतो, नुसता असा वरती पकडला तरीही चालेल किंवा मग त्याला स्पर्श केला तरीही चालेल. ठीक आहे. फक्त त्याच्यावरती आपल्याला आपला उजवा हात जो आहे तो हलक्या हाताने ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला पार्वती स्तोत्रम एक वेळा म्हणायचं आहे. बघा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये एकशे बेचाळीस पेज नंबरवरती पार्वती स्तोत्रम आहे. हे एक वेळा पार्वती स्तोत्रम संपूर्ण तुम्हाला म्हणायचं आहे. फार फार तर तुम्हाला फक्त आणि फक्त पाच मिनिटं लागतील, त्याच्यापेक्षा जास्त काहीही वेळ लागणार नाही. बघा, तुम्हाला थोडंसं म्हणून दाखवते. तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला टाकलं पार्वती स्तोत्रम तिथेही येईल. तुम्ही फक्त श्रवण केलं तरीही चालेल. शक्ती स्वरूपे सर्वेशा सर्वाधारे गुणाश्रये सदाशंकर युक्तेच पती देही नमोस्तुते.
सृष्टीस्थित्यंत रूपेण सृष्टिरिस्तंत रूपिणी सृष्टीस्थित्यंत बीजाना बीजरूपे नमस्तुते. हे गौरीपती मध्ये मे पतिव्रता पारायणे पतिव्रते परिते पती देही नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये स सर्वमंगल्य मांग सॉरी सर्वमंगल मांगल्ये सर्वमंगल संयुक्ते सर्वमंगल बीजे च नमस्ते सर्वमंगले. सर्वप्रिय सर्वबीजे सर्वशुभ विनाशनी सर्वेश सर्वजनमे समस्ते शंकर प्रिय. हे संपूर्ण पार्वती स्तोत्र अजून थोडंसं आहे, अगदी तुम्हाला दोन ते तीन मिनिटं फक्त लागतील. ठीक आहे, पार्वती स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्यानंतर महादेवांचा जो सिद्ध मंत्र आहे, जो संकट घालवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, दुःखातून निवारण करण्यासाठी, भयानक आलेलं एखादं मोठं संकट असेल तर ते टाळण्यासाठी जो मंत्र या श्रावण महिन्यात अत्यंत प्रभावी मानला जातो तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. या मंत्राचा एकशे आठ वेळा आपला हात त्या धतुऱ्यावरती असाच ठेवायचा, म्हणजे त्या कापडावरती, आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजा सुगंधी पुष्टिमयी ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात्. ओम त्र्यंबके यजामही सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे मंधना मृत्युमोक्षे मामृतात्. हा जो महादेवांचा महामृत्युंजय मंत्र आहे या मंत्राचा जप करायचा आहे. महादेवांचा हा महामृत्युंजय मंत्र म्हणून झाला, आपली सेवा करून झाली की त्याच्यानंतर हे हे धतुऱ्याचं फूल त्या पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये जे आपण ठेवलेलं आहे ते तिथून उचलायचं, देवघरातून उचलायचं आणि कुठल्याही तुमच्या आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल तर त्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं. बघा, नागपंचमीच्या दिवशी नागाच्या सेवेला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी जर तुम्ही बघाल महादेवांच्या मंदिरात खूप गर्दी असते. महादेवांची जी पिंडी आहे तिथे महा तिथे नागाचं एक चित्र किंवा नागाची प्रतिमा असते आणि या नागाची पूजा ही विशेष करून त्या दिवशी मोठ्या उत्साहाने केली जाते. त्यामुळे तुम्हाला हे धोत्र्याचं फूल घेऊन जायचं आहे आणि जो नाग असतो, पिंडी अशी असते आणि त्याच्यावरती जो नाग असतो त्या नागाच्या वरती तुम्हाला कापडासकट ते कापडही तसंच ठेवायचं. तिथले ब्राह्मण भटजी नंतर जे काही करतील पण हे कापडासकट ते फूल तसंच त्याच्यावरती नागावरती अर्पण करायचं आणि घरी निघून यायचं. या उपायाने तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होतील, अकाली संकट टळेल, घरात सुख येईल, घराची भरभराट होईल, भरभरून प्रगती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.